आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये आपलं स्वागत करते. पाहुयात क्रीडा विश्वातील काही महत्त्वपूर्ण घडामोडी. बुलेटिनच्या सुरुवातीलाच क्रीडाप्रेमींसाठी एक आनंदाची बातमी आहे. भारतात पहिल्यांदाच होणारी पॅरालिम्पिक क्रीडा स्पर्धा पुण्यातील श्री शिव छत्रपती क्रीडा संकुलात 11 ऑगस्ट ते 18 ऑगस्ट या कालावधीत पार पडणार आहे. AJC sports channel आणि पुण्याच्या पॅरा टार्गेट शूटिंग असोसिएशनच्या संयुक्त विद्यमाने खेलोत्सव पॅरा एडिशन 2025 क्रीडा स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. ओव्हल कसोटीच्या शेवटच्या दिवशी 4 विकेट्स घेत भारताने 6 धावांनी सामना जिंकलाय. यासह संघाने 5 सामन्यांच्या अँडरसन तेंडुलकर ट्रॉफीवर 2-2 अशी बरोबरी साधली आहे. मोहम्मद सिराजने दुसऱ्या डावात 5 विकेट घेत सामना उलटवलाय आणि संघाला रोमांचक विजय मिळवून दिलाय. तर सोमवारी सामन्याच्या शेवटच्या दिवशी इंग्लंडला 35 धावा करायच्या होत्या आणि 4 विकेट शिल्लक होत्या. तर मोहम्मद सिराजने 3 विकेट घेतल्या आणि भारताला विजय मिळवून दिला. गोलंदाज मोहम्मद सिराजच्या भेदक माराच्या जोरावर भारताने ओव्हल येथे अँडरसन तेंडुलकर ट्रॉफीच्या 5व्या आणि अखेरच्या कसोटीत इंग्लंडवर 6 धावांनी ऐतिहासिक विजय मिळवला. या विजयासह टीम इंडियाने मालिकेत 2-2 अशी बरोबरी देखील साधली आहे. तर या विजयामुळे शुभमन गिलच्या नेतृत्वाखालील भारताला 12 महत्त्वपूर्ण गुण देखील मिळालेत. कारण आता भारतीय संघ मालिका संपल्यानंतर जागतिक कसोटी अजिंक्यपदाचं 2025 आणि 27 सर्कलच्या गुणतालिकेत तिसऱ्या स्थानावर पोहोचलंय. आशिया कप 2025 यंदा UAE मध्ये पार पडणार असून यावेळी ही प्रतिष्ठेची स्पर्धा T20 फॉर्मॅटमध्ये खेळवण्यात येणार आहे. स्पर्धा 9 सप्टेंबर पासून सुरू होईल आणि 28 सप्टेंबर पर्यंत चालणार आहे. तर 8 देशांचा सहभाग असलेल्या या स्पर्धेपूर्वी बांगलादेशने आपला प्राथमिक संघ देखील जाहीर केलाय. संघाची धुरा नियमितपणे कर्णधार लिटन दासकडेच सोपवण्यात आली आहे. सचिन तेंडुलकरची लेक सारा तेंडुलकर ही तिच्या फील्डमध्ये चमकदार कामगिरी करते. दिग्गज क्रिकेटपटूची मुलगी सारा तेंडुलकर ऑस्ट्रेलियाची नवीन ट्रॅव्हल ब्रँड अँबॅसेडर बनली आहे. तिने तिच्या सुंदरतेमुळे आणि शैलीमुळे आंतरराष्ट्रीय स्तरावर स्वतःची एक नवीन ओळख निर्माण केली आहे. तर ऑस्ट्रेलियन सरकार एक नवीन पर्यटन कंपनी सुरू करत आहे. यासाठी त्यांनी भारतासह अनेक प्रसिद्ध लोकांना समाविष्ट केलंय. या 130 दशलक्ष डॉलर्सच्या मोहिमेचं नाव कम अँड से GD असं आहे.
हॉकी इंडियाने ऑस्ट्रेलियात होणाऱ्या 4 सामन्यांच्या मालिकेसाठी 24 सदस्यीय हिंदुस्थानी पुरुष हॉकी संघाची सोमवारी घोषणा केली आहे. हरमनप्रीत सिंगला या संघाची धुरा सोपवण्यात आली आहे. तर हा दौरा आगामी आशिया कपसाठी तयारीचा एक महत्त्वाचा टप्पा मानला जातोय. 15 ऑगस्ट पासून सुरू होणाऱ्या या दौऱ्यासाठी पुवन्ना सिबी या नव्या चेहऱ्याचा संघात समावेश करण्यात आलाय. क्रिकेट, कबड्डी, Badminton या खेळांप्रमाणे आता तिरंदाजी या खेळाची लीग देखील भारतामध्ये खेळवण्यात येणार आहे. भारतीय तिरंदाजी संघटनेकडून सोमवारी याबाबतची माहिती देण्यात आली आहे. भारतामध्ये यावर्षी ऑक्टोबर महिन्यात 11 दिवसांमध्ये तिरंदाजी लीगचं आयोजन करण्यात येणार आहे. नवी दिल्ली येथील यमुना क्रीडा संकुलात ही स्पर्धा पार पडणार आहे. तर जागतिक तिरंदाजी, आशिया तिरंदाजी आणि केंद्रीय क्रीडा मंत्रालय यांचं सहकार्य या तिरंदाजी लीगला लाभलंय. तब्बल 24 वेळा ग्रँडस्लॅम विजेता नोवाक जोकोविचने आगामी अमेरिकन ओपन पूर्वी आणखी एक धक्का दिलाय. त्याने सिन्सिनाटी ओपनमधून आपलं नाव मागे घेतलंय. त्यामुळे अमेरिकन ओपनमध्ये तो कोणतीही तयारी न करता थेट टेनिस कोर्टावर उतरणार आहे. जोकोविचने अखेरचा सामना हा 11 जुलै रोजी म्हणजेच विम्बल्डनच्या उपांत्य फेरीमध्ये खेळला होता. या बातमीचा आपण स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.